नमस्कार माझ्या सख्यांनो, दोन हजार सव्वीस हे साधं वर्ष नाही आहे. हे असं वर्ष आहे जिथे माणूस पुन्हा पुन्हा माणूस होऊ लागतो. आज आपण मोबाईल, मशीन, आर्टिफिशियल बुद्धिमत्तेच्या युगात आपण जगतोय, पण तरीही काहीतरी यातून कमी पडतंय. मन ऐकलं जात नाही आणि मग आपल्या भावना दडपल्या जातात. आणि मग म्हणूनच कदाचित दोन हजार सव्वीस आपल्याला पुन्हा आठवण करून देते की माणूस बनण्यासाठी आपल्याला पुन्हा माणसासारखं बोलायला, विचार करायला आणि जगायला शिकायला हवं. आपण लहानपणी A B C D शिकलोत ना, अगदी तसं. आज या दोन हजार सव्वीसमध्ये पुन्हा आपण स्वतःला A B C D शिकून आपण संकल्प करणार आहोत. ए, ॲक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार. आरशात पाहिलं की आपण आधी स्वतःच्या चुका शोधतो. यावर्षी स्वतःशी भांडण थांबवायचं आहे. आपण जसे आहोत तसं आपल्याला ती परिस्थिती स्वीकारायची आणि जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत आपल्यात बदल घडणार नाही. बी फॉर बाउंड्रीज म्हणजे मर्यादा. इतरांनी घातलेले बंधनं नसून ते आपल्या मनशांतीसाठी आपण आखलेली ही एक लक्ष्मण रेषा आहे. कुणी आपल्याशी कसंही वागावं हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला आहे. जिथे त्रास होतोय ना तिथे नम्रपणे पण ठामपणे सीमारेषा आपण आखायला आता शिकणार आहोत. सी, कॅलेमनेस, शांतता. बाहेर कितीही गोंधळ असला ना तरी आपला स्वतःला कसं शांत ठेवता येईल हे आपल्याला बघायचं आहे. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया दिलीच पाहिजे असं काही नाही. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं आपलं उत्तर असतं. डी फॉर डिसिप्लिन, शिस्त. आपल्याला मिलिटरीचे रूल्स नको, तर स्वतःवर प्रेम करणारी शिस्त पाहिजे. रोज स्वतःसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, मग तो एक्सरसाइज असो किंवा आपला योग्य डाएट असो. ही शिस्त फक्त आपलं स्वतःचं भलं होण्यासाठी आहे. ई फॉर इनफ, पुरेसं आहे. आपल्याला सतत वाटतं की आपण कमी पडतोय, पण यावर्षी स्वतःला सांगा, मी जे करते ना, जशी आहे तेवढं पुरेसे आहे. तुम्हाला सुपर वुमन होण्याची गरज नाही. माणूस आहात तेच खूप झालं.
एफ फॉरगिव्ह, माफ करणं. आपल्या मनात ज्या जुन्या नकारात्मक आठवणींचं ओझं आपण जे घेऊन फिरतोय, आज मनात आहे ना, समोरच्याने चूक केली, त्याने असं केलं, त्याने तसं केलं, त्याला माफ करायचं आहे. म्हणजे स्वतःवरच्या मनावरचं ओझं आपल्याला आता खाली ठेवायचं आहे. जी ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. ह्याला त्याला किंवा नशिबाला दोष देण्यापेक्षा आज जे आपल्याकडे आहे, आपल्या ताटात आहे, त्याबद्दल देवाला, युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे. छोट छोट्या गोष्टीतला आनंद आता आपल्याला मानायचा आहे आणि आयुष्यात अजून चांगल्या गोष्टी येणार आहेत त्याबद्दल कृतज्ञता राहायचं आहे. एच फॉर हेल्थ, आरोग्य. आपलं शरीर हे सगळ्यात महागडं असं मशीन आहे आणि या मशीनचे स्पेअर पार्ट कुठेही मिळत नाही. आरोग्य म्हणजे फक्त वजन कमी करणं नाही आहे, तर त्याची मजबूती आणि सर्वात महत्त्वाचं रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं ही आपल्या चैनाची गोष्ट नसून ती एक आपली गरज आहे. I for identity, ओळख. कोणाची तरी आई आहे, बायको आहे किंवा सून आहे, या नात्यांच्या पलीकडे आपल्याला एक स्वतःची ओळख अशी बनवायची आहे. आपली स्वप्न, तुम्हाला काय आवडतंय, गाणे, या हरवलेल्या गोष्टींना पुन्हा आता आपल्याला शोधायचं आहे. जे फॉर जा जॉय, आनंद. आनंद हा काही मोठा इव्हेंट नाही आहे किंवा कुंडलीतल्या काही नवीन पानांमध्ये किंवा जुन्या गाण्यांमध्ये सुद्धा आपला आनंद हा दडलेला असतो. रोजच्या आयुष्यात हे छोटे छोटे प्रसंग शोधायचे आणि मस्त हसत राहायचं. के फॉर काइंडनेस, दया. आपण पाहुण्यांसाठी नवीन बेडशीट काढतो, पण स्वतःसाठी मात्र जुन्याच गोष्टी वापरतो. मग स्वतःशी सुद्धा प्रेमाने बोला, स्वतःशी पाहुण्यांसारखा आदर करा, चांगले चांगले कपडे घाला, मेकअप करा, बाहेर फिरा, स्वतःवर काइंडनेस दाखवा. एल फॉर let go, सोडून द्या. काही गोष्टी आपल्या हातात नाही आहे, जशा की इतरांचा स्वभाव, जे आपण बदलू शकत नाही त्यांना आपण आता सोडून द्यायला हवं. मूठ कितीही घट्ट धरण्यापेक्षा ती मोकळी केली ना की आपण बघा मस्त रिलॅक्स होऊन जाऊ. एम फॉर मी टाईम, म्हणजे स्वतःसाठी वेळ. मी टाईम म्हणजे स्वतःसाठी वेळ. दिवसभरातील कमान पंधरा ते वीस पंचवीस मिनटं स्वतःसाठी काढायची. या वेळेत तुम्ही फक्त मी किंवा तुम्ही असा कोणाची आई किंवा बायको म्हणून राहू नका. रिकाम्या भांडा भांड्यातून आपण कोणालाच काही देऊ शकत नाही, म्हणून स्वतःला आधी रिचार्ज करायचं आहे. एन फॉर नो कंपॅरिझन, तुलना नको. इतरांच्या घराशीही नको किंवा कोणाशीच नको. स्वतःची तुल तुलना करून त्रास करून घ्यायचा नाही. आपला प्रवास हा वेगळा आहे आणि इतरांचा प्रवास हा अगदी वेगळा आहे. ओ ऑब्झर्व, निरीक्षण. कोणत्याही गोष्टीवर लगेच मत द्यायचं नाही आहे. समोरचा कितीही रागात असेल ना, तर फक्त शांतपणे आपल्याला त्याला ऑब्झर्व करायचं आहे. कदाचित थोड्या वेळाने दोघांचाही राग शांत होईल. पी फॉर प्रायोरिटी, प्राधान्य. एकाच वेळी सगळं नीटच करायचं आहे हा हट्ट आता आपल्याला सोडून द्यायचा आहे. आज घर थोडं अस्तव्यस्त असलं ना तरी चालेल, पण मात्र माझी झोप ही झालीच पाहिजे. म्हणजे स्वतःला आता प्रायोरिटी द्यायला आपल्याला शिकलं पाहिजे. क्यू फॉर क्वाईट स्ट्रेंथ, शांत ताकद. ताकद दाखवण्यासाठी ओरडावं लागत नाही. वादाच्या वेळी शांत राहणं हे सर्वात मोठी आपली ही ताकद असणार आहे. आर फॉर रिस्पेक्ट, सन्मान. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या वेळेचा, विचारांचा आदर करणार नाही तोपर्यंत जग तुमचाही सन्मान करणार नाही. आधी तुम्ही स्वतःला कशी वागणूक देता ते बघूनच जग तुम्हाला वागणूक देत असतं. एस फॉर सेल्फ ट्रस्ट, स्वतःवर विश्वास. सतत दुसऱ्यांच्या सल्ल्याची वाट नका बघू. तुमच्या आत एक आवाज असतो आपल्या आत्म्याचा, जो नेहमी खरं सांगतो. त्या आवाजाला ऑब्झर्व करा, विश्वास ठेवा. टी फॉर टाईम, वेळेचा पाठलाग करण्यापेक्षा तुम्ही वेळेची किंमत ओळखा. ही वेळ इतरांना खुश करण्यापेक्षा आपण आपलं स्वतःचंच आयुष्य इम्प्रूव्ह करण्यासाठी ह्याचा वापर केला पाहिजे. फक्त स्वतःसाठी वेळ हा घालवला पाहिजे. You upgrade, सुधारणा. शिक्षण कधीच थांबवू नका. आता सध्या जे नवीन तंत्रज्ञान आलं आहे, मोबाईलमधले जे फंक्शन्स आहे किंवा एखादी रेसिपी शिकत राहा. स्वतःला तंत्रज्ञानासोबत, ह्या जगासोबत अपडेट ठेवलं की तुम्हाला म्हातारपण मनाला शिवणार नाही.
व्ही फॉर व्हॉइस, आवाज. आपला आवाज कोणावरही ओरडण्यासाठी नाही, तर आपलं म्हणणं मांडण्यासाठी आहे. ह्याचा वापर करायचा आहे, पण तो शांतपणे पण स्पष्टपणे बोलायला शिका, तरच आपल्या आवाजात हा दम राहणार आहे. डब्ल्यू फॉर वर्थ, किंमत. तुमची किंमत तुमच्या असण्याने आहे, कोणाच्या नसण्याने किंवा कौतुकावर नाही आहे. हिऱ्याला माहीत असतं का की तो हिरा आहे? कोळशाने त्याला ओळखलं पाहिजे, कोळशाने त्याला ओळखलं पाहिजे असा तो हट्ट करत नाही. एक्स फॅक्टर, वेगळापण. तुमच्यामध्ये जे काही खास आहे ना, तुमचं हसणं किंवा तुमची बोलण्याची एक जपली पाहिजे पद्धत, ती जपली पाहिजे. लोक काय म्हणतील, सगळ्यात मोठा रोग तो म्हणजे लोक काय म्हणतील. म्हणून स्वतःचं वेगळंपणा मारून टाकायचा नाही आपल्याला. Y for you first. You first म्हणजे स्वतःला आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. कधीतरी स्वतःला पहिलं स्थान द्यायचं आहे. का हमेशा सेकंड, थर्ड, फोर्थ म्हणून राहायचं आहे? जेवायला बसल्यावर सुद्धा पहिली गरम पोळी ही स्वतःच्या पानातच वाढून घ्यायचं आहे. आपण ठणठणीत तरच घर चालेल. झेड फॉर झेन लाईफ, सहज आयुष्य. आयुष्य खरं तर खूप सोपं असतं, पण आपण त्याला फार गुंतागुंतीचं करून ठेवतो. जेव्हा आपण स्वीकारायला आणि माफ करायला शिकतो ना, तेव्हा आयुष्य आपल्याला झेन होत असतं. तर या सर्वातून हे स जे सव्वीस संकल्प म्हणजे आपली कामाची यादी नाही आहे, तर हे सव्वीस दिवे आहेत. यातला एक जरी दिवा तुम्ही यावर्षी मनामध्ये पेटवू शकलात ना, तरी तुमच्या आयुष्यात खूप उजेड पडेल. तुम्ही महत्त्वाचे आहात, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी आनंदात राहा. आयुष्य जगणे समुद्रात पोहण्यासारखं आहे. आपण लाटा थांबवू शकत नाही, पण त्या लाटेवर डगमगायचं की पोहायचं हे मात्र आपण ठरवू शकतो. Thank you.